यावेळेला एक मोठी बातमी येते. राजधानी दिल्लीमध्ये शिवसेनेला एकत्र येण्याची साद घालणारे बॅनर लागलेत. शिवसैनिकांनो, वाघांनो, संघटित व्हा, महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांची भावनिक ही साद. नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनाच्या बाहेर महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांच्या वतीनं एक भावनिक होर्डिंग लावण्यात आलंय आणि हे होर्डिंग सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. शिवसेना पक्ष दोन गटामध्ये विभागला गेल्यानंतर राज्यातील शिवसैनिकांची अवस्था कोणता झेंडा घेऊ हाती अशी झाली होती. लोकसभा निवडणुकीत देखील याचे पडसाद उमटलेत आणि आता तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि केंद्रात सरकार स्थापन झाल्यानंतरही महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांची भावना या होर्डिंगच्या माध्यमातून उमटताना दिसते. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव नवी दिल्लीतून आपल्या सोबत आहेत. उदय, काय स्वरूपाचे हे बॅनर आहेत, काय सूचित करायचंय?
श्वेता, मी आता नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनाच्या बाहेर आहे आणि महाराष्ट्र सदनाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच एक खूप मोठं होर्डिंग लागलेलं आहे, जे होर्डिंग सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम कोट्यावधी शिवसैनिकांनी हे होर्डिंग लावलं असल्याचं तिथले जे शुभेच्छुक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आपण जर समोर होर्डिंगचा जर मायना पाहिला तर शिवसैनिकांनो, वाघांनो, संघटित व्हा, महाराष्ट्राच्या विकासाला गतिशील बनवा, आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा, महाराष्ट्रातील कोट्यावधी शिवसेनाप्रेमी शुभेच्छुक असं स्पष्ट म्हटलेलं आहे. हे होर्डिंग कोणी लावलं त्याचं नाव जे आहे त्या होर्डिंगवरती लिहिलेलं नाही. एक अज्ञात जो शिवसैनिक आहे त्याने हे भावनिक होर्डिंग जे आहे ते लावलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि शिवसेनेचा आक्रमक वाघ जो आहे तो देखील आपल्याला या होर्डिंगमध्ये पाहायला मिळतो आहे. शिवसैनिकांनो, वाघांनो म्हणजे शिवसेनेचे जे नेते आहेत त्या सर्वांना संघटित होण्याचं, एकत्रित येण्याचं आवाहन जे आहे ते या होर्डिंगच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे लोकप्रतिनिधी विजयी होऊन दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार असतील किंवा शिवसेनेचे म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे खासदार असतील.
बरं उदय थोडंसं थांबवते तुम्हाला, कारण आता सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत फोनलाईनवरती जोडल्या गेल्या आहेत. सुषमाजी, स्वागत News18 लोकमतमध्ये. लोकसभा निवडणूक झाली, निकाल लागला, काल मंत्रिमंडळाचा शपथविधी सुद्धा झाला आणि आता महाराष्ट्र सदनाच्या बाहेर जे काही बोर्ड लागलेत, भावनिक साद घालण्यात आलेली आहे, शिवसैनिकांनो एकत्रित या, काय आपली प्रतिक्रिया?
एक सामान्य शिवसैनिक म्हणून शिवसैनिकांना ही शिवसेना कायम अभेद्य राहावीशी वाटणं हे फार स्वाभाविक आहे, भावना सुलभ आहे. मात्र ज्या लोकांनी सन्माननीय पक्षप्रमुखांचा विश्वासघात केला अशा लोकांना पुन्हा सोबत घेणं हे कदाचित निष्ठावंतांवर अन्यायकारक असेल. मला वाटतं शिवसेना ओरिजिनल कुणाची, ज्याच्यावर मोदीजी आणि अमित शहा यांनी फार आकाश पाताळ एक केलं होतं लोकसभा इलेक्शन प्रचाराच्या दरम्यान, त्याचं उत्तर निकालात त्यांना मिळालेलं आहे.
त्यामुळे जी ओरिजिनल शिवसेना आहे ती अभेद्य आहे आणि ज्यांनी कुणी पोस्टर लावले असतील अशा सगळ्या निष्ठावंतांचं सुद्धा त्या ओरिजिनल शिवसेनेमध्ये प्रचंड प्रचंड स्वागत आहे.
बरं, एक मुद्दा म्हणजे एक ओळ त्याच्या या बॅनरवरची आहे, ती म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाला गतिशील बनवा आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी तरी एकत्रित या, अशी ही मागणी आहे शिवसैनिकांची. त्यामुळे भविष्यात हे कधी शक्य आहे का?
नाही, ज्या पद्धतीचे शब्द आपण सांगताय आणि ती भाषा सांगताय, ह्या भाषेवरून शंकेला भरपूर वाव आहे की हे कोणाचं म्हणणं आहे. मी असं म्हटलं की सामान्य शिवसैनिकांचं म्हणणं असेल तर सामान्य शिवसैनिकांची शिवसेना कोणती ती दिसतच आहे. सामान्य शिवसैनिकांची शिवसेना ही आहे आणि तिथे सगळ्या शिवसैनिकांचं, शिवसेना प्रेमींचं, वंदनीय बाळासाहेबांना मानणाऱ्या सगळ्या लोकांचं स्वागतच आहे. परंतु सामान्य शिवसैनिकांच्या आडून पुढे आपला स्वार्थ तर पूर्ण करत नाही ना, हे सुद्धा बघणं फार गरजेचं आहे.
बरं सुषमाजी, थोडंसं थांबवते. आपण शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट सुद्धा आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. संजय शिरसाटजी, तुमचं स्वागत News18 लोकमतमध्ये. नवी दिल्लीच्या महाराष्ट्र सदना बाहेर लागलेले बॅनर जर तुमच्यापर्यंत पोहोचले असतील तर शिवसैनिकांनो एकत्रित या असं म्हटलंय आणि सुषमा अंधारे म्हणतायत की स्वागतच आहे म्हणून.
शिवसैनिक हा कधी दुरावलेला नाहीये, तो आजही शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी त्यांची नाळ जोडली गेलेली आहे. म्हणून शिवसैनिकाची भावना ही शिवसैनिकांसाठी आजही तेच आदरांची आहे, एकमेकांचे संबंधही तसेच आहेत. आज त्यांना वाटणं हे साहजिक आहे की दोन्ही पक्षामध्ये झालेली फूट असेल किंवा झालेला उठाव असेल, तो जो काही झालेला आहे तर त्या शिवसैनिकाला तो आवडत नाहीये, त्याला वाटतं की नाही हे एकत्रित पाहिजे. परंतु प्रत्येकाचा विचारधारा वेगळी झालेली आहे. उबाठा गटांच्या नेत्यांची विचारधारा वेगळी, आमची विचारधारा वेगळी, त्याच्यामुळं आता कन्फ्युजन जे तयार झालेलं आहे ते यामुळं झालेलं आहे. कारण आपण जे शिवसेना प्रमुखाला मानतोय, ज्या शिवसेना प्रमुखांमुळे हा शिवसेना उभा राहिली, त्याच्यापासून हे सगळे दुरावत चाललेत काय काय अशी समज हा सर्वसामान्य शिवसैनिकात आहे. म्हणून त्यांनी केलेली बॅनरबाजी ही त्याच्या मनापासून केलेली बॅनरबाजी, त्याला काय पाहिजे नाही, त्याला तुम्ही एकत्र पाहिजेत, त्याला कुठं पद पाहिजे नाही, त्याला कुठं नेतं व्हायचं नाही, त्याची भावना तुमच्या एकत्र येण्यामध्ये त्याला आनंद आहे. म्हणून मला वाटतं त्या भावनेचा आम्ही निश्चितच आदर करतो. परंतु काय होईल हे आजच्या घडीला सांगणं थोडंसं अवघड जाईल. परंतु आजही शिवसैनिक ज्या तळमळीने बोलतो त्याचं आम्ही तर स्वागतच करतो.
बरोबर, म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी तरी एकत्रित या ही जी काही भावनिक साध आहे तर असं कधी भविष्यात होण्याची शक्यता आहे? कारण दुसरीकडे सुषमा अंधारे म्हणतायत स्वागतच आहे, त्यावरती काय प्रतिक्रिया?
नाही नाही, आम्ही तर स्वागतच करतो ना, हे शिवसैनिकांची भावना आहे हो, त्याला तुम्ही त्याला टाळूच शकत नाही. आणि परंतु याचा निर्णय घेणं आता ह्या नेत्यांच्या हातात आहे. नेते काय करतात, आज जर उद्या जर शिंदे साहेबांनी काही निर्णय घेतला किंवा उद्धव साहेबांनी काही निर्णय घेतला तर आम्ही त्यांना विरोध करणारे नाहीत.
आम्ही त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करणारे लोक आहोत. म्हणून आता निर्णय नेत्यांनी घ्यायचा आहे आणि शिवसैनिकांची भावना जर समजून घेत असाल, चांगला निर्णय घेत असाल तर आम्ही सर्वजण एक साथ एक बरोबर राहू, याबद्दल काही वाद नाही.
बरं, धन्यवाद संजय शिरसाटजी, तुम्ही News18 लोकमतशी बोललात. तर महाराष्ट्र सदनाबाहेर लागलेला हा बॅनर सध्या चर्चेचा विषय बनला आणि एक्सक्लुझिव्ह बॅनर आपण बघतोय News18 लोकमतवरती. त्यावरून सुषमा अंधारे म्हणतायत स्वागतच आहे. त्या दुसरीकडे संजय शिरसाट म्हणतायत शिंदे गटाचे नेते, जर पुढे जाऊन आमच्या नेत्यांनी जर काही निर्णय घेतला तर मग काही हरकत नाही असं संजय शिरसाट म्हणाले. आणि या बातमीसोबतच वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.